हॅलो फ्रेंड्स, राधे राधे. तर ही आहे दुसऱ्या दिवशीची मस्त अशी सकाळ आणि रात्री आमचं 12-12:30 वाजता सगळं पॅकिंग झालं होतं, पण मला खूप वेळनंतर झोप नाही आली. मग सकाळी मी ह्या सगळ्यांपेक्षा थोडंसं लेटच उठले. मग नंतर लेट उठले, पण मग मी माझं सगळं पटपट आवरलेलं आहे आणि आमची जी काही थोडीफार पॅकिंग करायची बाकी होती तीही आम्ही आता इथे सगळं आवरून करून ठेवलेलं आहे. आणि दीदी आता बाहेर तिचे ब्लाऊज आणण्यासाठी गेलेली आहे, तर ती लवकरच तिचं सगळं सामान जे आहे ते घेऊन येईल. आणि मग आता आमचं जेवण वगैरेही झालेलं आहे आणि आम्ही इथे शोधतो आहे मधुराचा ड्रेस. तर तिने सांगितलं होतं की माझा जो प्रोग्रामला घालायचा ड्रेस आहे तो शोधून ठेवा. मग फर्निचर सुरू आहे, सगळा पसाराच आहे, तर काय सामान कुठे काहीच समजत नव्हतं. मग खूप वेळ घालून मग आम्ही तो ड्रेस सापडवलेला आहे आणि मीही मध्ये मध्ये हे थोडे असे काही नाटकं माझे सुरू होते. मग आता सगळं झालेलं आहे, जेवण वगैरेही आमचं करून झालेलं आहे. आणि मधुरा मामी म्हणजे दीदीची मम्मी अलकाताई ह्याही संभाजीनगरहून इथे आलेले आहेत. आता आम्हाला प्रोग्रामला जायची तयारी सुरू करायची आहे. मी आता इथे रेडी झालेली आहे, आम्ही सगळेच इथे रेडी झालेलो आहे. जी रेडी व्हायची प्रोसेस होती मेकअप करायची वगैरे, तर ती स्किप झालेली आहे. खूप गोंधळ होता आमचा सगळ्यांचा. सोहमचे कपडे, मधुराचे कपडे, दीदीचा मेकअप, अलकाताईचा, हे सगळं काम होतं. मग एवढ्या गडबडीत तिथे शूट करता नाही आलं, वेळच नव्हता. मग आता सगळ्यात लेट आम्ही निघालेलो आहे. सगळे जे आहे ते प्रोग्रामला तिथे हॉटेलमध्ये पोहोचलेले आहेत. तर आता सगळ्यांचा आमचं बऱ्यापैकी एकदम चांगल्यापैकी आवरून झालेलं आहे. दीदीचाही मेकअप मी करून दिलेला आहे, तर तो आज खूप छान झालेला होता. आता आम्ही लवकरच पोहोचू इथे हॉटेलमध्ये. आता आम्ही इथे हॉटेलमध्ये पोहोचलेलो आहे आणि प्रोग्राम आहे तो तिकडे मागे लॉनमध्ये आहे. तर ही आहे गेवराईची निसर्ग हॉटेल आणि ही हॉटेल खूप छान अशी आहे. उतरल्या उतरल्यास खूप छान एंट्रन्स आहे. छान वाटलं हे हॉटेल बघून. तालुका प्लेसचे आहे असं नव्हतं वाटत. एखाद्या पुणे वगैरे इकडे अशा टाईपमध्ये हॉटेल असतात, तशा टाईपमध्ये ही हॉटेल इथे गेवराईमध्ये आहे. तर अशी हॉटेल बघून खूप छान वाटलं. आमच्या अंबडलाही असं एवढं डेव्हलप असं नाही. आम्हाला यायला थोडंसं लेट झालेलं आहे आणि आता थोड्याच वेळात प्रोग्राम हा सुरू होणार आहे. पण जे काल रात्री पॅकिंग वगैरे केलेलं आहे, जे सगळं बनवलेलं आहे ते ठेवायचं बाकी होतं. तर मग पटकन येऊन आम्ही हे सगळ्यांनी मिळून आता इथे हे सगळं असं व्यवस्थित लावलेलं आहे. तर काल रात्री आम्ही काय काय पॅक केलं हे तुम्ही आता इथे बघालच. आणि ही डेकोरेशनचंही बऱ्यापैकी सगळी तयारी झालेली आहे.
सगळी पॅकिंग ही आम्ही एका दिवसातच केलेली आहे. एका दिवसात म्हणजे एका रात्रीतच म्हणता येईल. तर बऱ्याच काही अशा गोष्टी आहेत की ज्या करायच्या होत्या पण त्या करता नाही आल्या, कारण वेळेवर काय काय करणार, स्टिकर्स वगैरे होते तेही प्रिंट करायचे होते, तेही आमच्याकडून करणं झालेले नाही आहेत. पण जेवढं इथे करता आलं तेवढं आम्ही सगळ्यांनी मिळून इथे हे बनवलेलं आहे. तर तिची अंजलीची बहीणही होती प्रिया म्हणून, तिनेही खूप छान असं पॅकिंग इथे हे बरंच काय काय केलेलं आहे. तर अशा प्रकारे हे सगळं आम्ही पॅक केलेलं आहे. तर तुम्हाला हे कसं वाटलं कमेंट करून नक्की नक्की सांगा. तर मी हे एडिट नंतर प्रोग्राम झाल्यानंतर करते. मग जरा लॉनमध्ये प्रोग्राम होता, खूप थंडी होती, खूप थंडी वाजली, मग त्याच्यामुळे जरा सर्दीही झालेली आहे. तर थोडंसं आवाजात वगैरे इकडे तिकडे झालं तर प्लीज ॲडजस्ट करून. इथे प्रोग्रामची तयारी पूर्णपणे झालेली आहे आणि एक ग्रुप लेडीजचा प्रोग्रामसाठी बोलवलेला आहे. ते इथे डान्स वगैरे अँकरिंग ते करणार आहे. तर ह्या लेडीज ज्या आहेत ह्या संभाजीनगरहून आलेल्या आहेत. तर त्यांचीही चांगल्या प्रकारे सगळी तयारी झालेली आहे आणि आता प्रोग्रामला सुरू होणार आहे. तर आता एंट्री होणार आहे ती मॉम टू बी आणि डॅड टू बी यांची.
या सर, दोन तीन स्टेप या पुढे, स्माइल करा, इथे पहा, वेट वेट, थांबा जागेवरती.
आल्यावर जवळ फुटत.
हा सर, घ्या राऊंड घ्या. Eye contact, eye contact. Okay, या चालत पुढे या. या चालत.
आता कोणतं फुटायचं? दोन फुटले ना.
मैत्रिणींनो, पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती, त्यामुळे घरातील सणवार हा एक मोठा समारंभ असायचा. डोहाळ जेवण हाही एक समारंभ सासर माहेर जोडणाऱ्या नवयुवतीचा. आपल्या गर्भावर चांगले संस्कार व्हावे असं प्रत्येक मुलीला वाटत असतं आणि हे संस्कार करणं ही संकल्पनाच मुळी खूप चांगली आहे. आनंद, आनंद जीवनातील सुखदुःखाशी निगडीत असा हा क्षण प्रत्येक मुलीला हवा हवासा वाटणारा. सामान्यांपासून साधू संतांपर्यंत पोहोचला नाही तरच नवल. आधी बीज एकले बीज अंकुरले, रोप वाढले आधी बीज एकले.
जीवनाचा सार सांगणाऱ्या या चार ओळी कितीतरी अर्थाने ओतप्रोत भरलेल्या आहेत. ऐकूया एक छानसा अभंग, गात आहोत आम्ही सगळ्या सख्या. तत्पूर्वी
देऊ का? बरं. घ्या ना तुम्ही, घ्या ना मॅडम.
हॅलो.
आले का सगळं? कोरम पूर्ण झालाय का तुमचा? बसायचं नाहीये ताई, ताई.
एक फोटो घेऊ द्या.
बाबा मी होणार ग, कुणी येणार ग, होणार ग, कुणी येणार ग.
Dance, dance please, dance please. हात पकडा, हात पकडा. आजी आजोबा पुढे या लवकर.
हा, वा वा, हे मस्त आहे.
आजी आजोबा, आजी आजोबा पुढे या.
आता हे ऐका.
आजी आजोबा होणारे आजी आजोबा, आजोबा आजीला दाखवा.
आजी तू आबा मी, आजी तू आबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग.
हा हा, चेहऱ्यावर तर दिसू द्या. आजी आजोबा हात वरती. बाकीच्यांनी मागे हात वरती करा. आई म्हणा तिला, तू कर.
नवखीचा
हात धरा आणि वरती करा. वाव, बाळ पण खुश होत आहे आतमध्ये.
चौकरीचे पाणी तुला बियर आम्ही पिऊ बेटा, बियर आम्ही पिऊ.
जा समोर जा, समोर ये, समोर ये ताई. छोटे छोटे, ए, तू ये, तू ये पुढे.
इमलोशा भातुकलीत भांडे कुंडे खेळू, छोट्याशा कपातला चहा आम्ही पिऊ.
व्हेरी गुड. समोर बघून करा.
भिंतींवरती काढू फुले आणि उंच उडणाऱ्या पर्या.
तिच्यासारखं कर बेटा.
उमलून आले आईचे तेज, सेज साजरी सजणार ग कोणी येणार ग, सजणार ग कोणी येणार ग.
आई, आई तिला करा. उमलून आले आईचं तेज. आई हात धराल वरती. ताई हळूहळू खाली, हळू खाली या. हात वरती. सर्कल करायला सांगणार ते. फॅमिली भरपूर मोठी आहे, हात वरती कराल. येणारे बाळ पण खुश झालेलं आहे. एवढ्या मोठ्या फॅमिलीमध्ये आपण येणार आहे.
अपने आंगन में सितारों को सजाए,
फक्त उभं राहू नका, डान्ससाठी गाणं लावलेलं आहे, उभं राहण्यासाठी नाही.
तारों को
समोर माझी मैत्रीण दाखवतेय, तिचा कडे बघून स्टेप्स करा. खूप छोट्या छोट्या स्टेप्स आहेत. तुम्ही डान्स स्टेप्स कराल.
होगी तेरी छवि या मेरे मुन्ना जैसा होगा वो, व्याकुल है नैना कि नन्हा मेहमान कैसा होगा वो। वाला है नन्हा सा मेहमान आने वाला है।
खूप छान, सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या.
आज हिची वाडी करूया वेल ही वाकली,
हा, उभा राहायचं सांग.
हिला पराच्या मातीवर हळू बसवा, किती गलाजली. येणार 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 घरी एक नवा येणार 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 घरी एक नवा पाहुणा. 9 महिने 9 दिवसांनी माझा बाळ जन्म घेईल. 9 महिने 9 दिवसांनी माझा बाळ जन्म घेईल. भरली घमघमला सुगंध जाई फुलली फुलली.
आता प्रोग्राम खूप छान असा झालेला आहे आणि बऱ्यापैकी सगळे पाहुणे वगैरे जे आहेत त्यांची जेवणही झालेली आहेत. तर आता आम्ही सगळे जेवायचे बाकी आहोत, तर आम्ही जेवण करणार आहोत. मी व्हिडिओही शूट करत होते, मग मला काय वाढून घेता येत नव्हतं, म्हणून मग मी मधुरासोबतच होते आणि ती मला सगळं जे आहे ते सर्व करत होती.
इसमें भी डाल. काय कांदा नको. हा बस, कांदा नाही आवडत. मला व्हिडिओ करायचा आहे म्हणून तू वाढ मला.
सॉरी. हाँ, यस, ब्लॉग चल रहा है.
वाटी.
कशाला वाटी? असं डायरेक्ट पुढे.
हा, नाही नाही, मला वाटलं
घ्यायची राहिली.
थोडीशीच द्या. हा, बस बस. ठीक आहे.
क्या हुआ है?
याच्यात ठेवा ना. Thank you.
अभि ते तंदूर कुठे आहे?
तंदूर संपली, माग आणून देते ते.
तंदूर संपले.
हा.
अरे ते अरे
घ्या ना, दोन दोन वाटे घ्या ना तुम्ही.
बाई, आमच्या ह्यांना बाई, आमच्या ह्यांना बोलून इथं.
अंजली. अंजलीच्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे. जेवणाची मेन्यू सांगा.
शेवभाजी, दाल मखनी, पनीर टिक्का, हे सलाड, पापड, चपाती, राईस, जामुन.
दाल मखनी, पनीर टिक्का,
आणि तंदूर, जे की या ताटात नाही घेतलं आहे.
येणार आहेत ते लवकरच थोड्या वेळात.
हे आहे सलाड.
आणि इकडे भूक लागलेली. कसं खायचं ते?
आणि हे आहे जाम. हे असं खातात.
हे जामुन कसे खाते ते सांग.
आ.
मस्त आहे.
कसं आहे? यम.
गरम गरम आहे जामून, गरम.
तर असा होता हा सगळा प्रोग्राम. तुम्हाला कसा वाटला? छान होता ना? आणि अंजली खूप छान दिसत होती. तिचा मेकअप, ज्वेलरी, साडी वगैरे हे खूप मस्त होतं. आणि हे जे हॉटेल आहे तेही खूप छान आहे. त्याचे ओनर जे आहेत आणि त्यांच्या मिसेस, त्यांनाही आम्ही भेटलो. त्यांचा स्वभावही एकदम फ्री होता. त्या प्रोग्रामसाठी आमच्या जवळच बसलेल्या होत्या. आणि हा असा हॉटेलचा जो ॲम्बियन्स आहे तोही खूप छान आहे. तर इथे येऊन खूप छान वाटलं. प्रोग्रामही खूप छान झालेला आहे. तर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. पण थंडीचे दिवस आहेत तर खूप, आणि प्रोग्राम बाहेर होता तर खूप थंडी वाजली आणि खूप थंडी वाजतही आहे. आम्ही कुणी स्वेटर आणायचं आमच्या लक्षातही नाही, कारण एवढ्या गडबडीत आम्ही सगळ्यांनी आवरलं होतं. म्हणून आता खूप थंडी वाजलेली आहे आणि त्या थंडीमुळे चांगलेच सर्दीही झालेली आहे. तर आता हा सगळा प्रोग्राम वगैरे करून मी आता दुसऱ्या दिवशी सगळं माझं आवरून चाललेली आहे अंबडला. आणि मधुरालाही तिचे बाबा जे आहेत ते तिकडे संभाजीनगरला सोडणार आहे, म्हणून मग आम्ही दोघे मिळून आता चाललेलो आहे आपल्या आपल्या ठिकाणी. तर भेटू असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.